नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आता मी रायगड जिल्ह्यातील कर्जत शहरामध्ये मी आता आहे आणि ह्या ठिकाणी जर आपण बघाल तर अमर सायकल मार्ट या ठिकाणी मी आलेलो आहे. जवळजवळ हे सायकल ह्या ठिकाणी जे रिपेअरिंग करतात ते साधारण 150 वर्षापूर्वीचं हे दुकान आहे आणि अद्यापही ते सुरू आहे. त्या दुकानाचे मालक आहेत ते तुषार खवणेकर ह्या दुकानाचे मालक आहेत. पूर्वी त्यांचे बाबा या ठिकाणी काम करायचे, परंतु आता ते या ठिकाणी सायकल दुरुस्तीचं जे काम आहे ते करत आहेत. आम्ही संपूर्ण जो हा तुम्ही जो व्हिडिओ बघितला तर तुमच्या नक्कीच लक्षात येईल की मी ह्या ठिकाणी का आलो आहे. आणि सर्वांना मी विनंती करतो की हा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण हा व्हिडिओ तुम्ही बघा. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. तुषार रामचंद्र खवणेकर.
किती वर्षापासून हा व्यवसाय तुम्ही करताय?
कधी कधी 1.5 वर्ष आली.
1.5 वर्ष झाले.
1.5 वर्षापासून.
मग तुम्ही कधीपासून हा व्यवसाय?
मी 90च्या पुढं.
त्याच्या अगोदर?
वडील.
अच्छा,
वडिलांचा धंदा आहे, वडिलांपासून चालू आहे.
अच्छा, मग तेव्हापासून तुम्ही आतापर्यंत करत आहात?
आतापर्यंत करतोय आणि करतोय.
अच्छा, तुमचं शिक्षण किती झालं?
दहावी.
दहावी. दहावी सोडल्यानंतर लगेच तुम्ही ह्या व्यवसाय सुरू केला.
दुकान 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 सांभाळलं. वडिलांच्या नंतर दुकान सांभाळलं.
अच्छा, आता जर तुम्ही बघितलं असेल तर व्यावसायिक असतील, सर्व सामान्य जे असतात आपण बघतो तर त्यांना अनेक प्रसंगाला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं.
हो, सामोरं जात आले.
तर तुम्हालाही अडचण निर्माण होते का व्यवसाय करताना?
आले आले, भरपूर आल्या, भरपूर आले, अडथळे भरपूर आले, तरी त्यांचं शिक्षण पुरं आलं.
अच्छा अच्छा, तुम्हाला किती अपत्य आहेत? मुलं 3 मुली आणि पत्नी, 5 जण.
मुली तीन मुली आहेत. हां, आणि 5 जण, 3 मुली, नवरा बायको.
अच्छा, मुली काय करतात तुमच्या?
मुली जॉबला आहे, एक ठाण्याला आहे आणि शिक्षा क्लासेस घेते 2 नंबर.
जॉब. अच्छा, मग तुम्ही तुमच्या मुलींबद्दल काय सांगाल?
मुली माझ्या एकदम हुशार आहेत, व्यवस्थित आहेत,
हां, अच्छा, त्यांचं किती?
काही त्रास नाही त्यांना, त्यांचं शिक्षण ते व्यवस्थित करतायत.
ओके, तर अच्छा, मी ऐकलं असं मला समजलं, त्यासाठीच मी तुमच्या दुकानात आलेलो आहे की तुमच्या वाढदिवसाच्या निमित्त तुमच्या मुलीने तुम्हाला भेट दिली. काय भेट दिली?
हो, गाडी.
गाडी. कुठली गाडी?
TVS Suzuki bike.
तुम्हाला माहिती होतं का ते?
नाही नाही, काहीच खबर नाही, अंदाज पण नाही का काही हे गुड न्यूज होईल.
हा, अच्छा अच्छा
तिने अचानक मला सरप्राईज दिलं बर्थडेच्या दिवशी.
अच्छा, ओके,
मला माहीत पण नव्हतं का मला हे भेटेल, मनात पण नव्हतं आमच्या.
अच्छा, ओके. तर तुम्हाला हे एवढं भेटवस्तू तिने दिली तर तुमच्या म्हणजे काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहेत?
एक आनंद वाटला, आज पोरींनी नाव काढलं.
अच्छा, बेटा, काय नाव तुझं?
माझं नाव विधी तुषार खवणेकर.
अच्छा, काय करतेस तू?
मी आता सध्या जॉब करते आणि साईड बाय साईड माझं MComचं स्टडी पण चालू आहे बाहेरून.
अच्छा, तर मला एक सांग, तुझ्या मनामध्ये ही कल्पना कशी आली की बाबांना आपण तूच दोन चाकीचे वाहन आहे ते गिफ्ट द्यावा, भेटवस्तू द्यावी?
ॲक्च्युली माझे पप्पा पहिल्यापासून खूप मेहनती आहेत आणि त्यांनी नेहमी आम्ही जेव्हा गावाला वगैरे जातो तेव्हा त्यांनी नेहमी त्यांच्या मित्रांच्या गाड्या मागितलेल्या आहेत आणि आम्ही त्याच्यावरूनच गावाला जायचो. तर मी साठवलेले पैसे होते, माझा काही जास्त खर्च नाही आहे बाहेर. तर माझा असा विचार आला की बाबांना एक गिफ्ट द्यावं, तर मग त्यांना उपयोगी आणि त्यांना गाड्या पण खूप आवडतात, कारण ते भाडं वगैरे घेऊन जातात तेव्हा त्यांना अशी क्रेज आहे गाड्यांची पण खूप. तर मग मी त्यांना सध्या टू व्हीलर गिफ्ट केली त्यांच्या बर्थडेला, बर्थडे गिफ्ट म्हणून.
अच्छा, मग ही म्हणजे ते खूप कष्ट करतात. तुम्ही बघितलं लहानपणापासून बाबांना तुम्ही बघितलं असेल, आई वडिलांना, तर खूप मेहनत घेतली. आता माझ्या माहितीनुसार तर मला माहिती आहे हे दुकान खूप पूर्वीपासून आहे तुमचं सायकल दुरुस्त. आम्ही आमच्या सायकली या ठिकाणी दुरुस्त केलेल्या आहेत आणि आम्हालाही माहिती आहे तुझ्या बाबांचा स्वभाव खूप प्रेमळ आहे, कष्टाळू आहे.
हो, सायकल आणलेली आहे. हे इथे
आत्ताच्या तरुण वर्गाला, तरुण जे विद्यार्थी आहेत त्यांना तू काय सांगशील?
काय माहित नाही.
काय सांगायचंच नाही, प्रत्येकाला प्रत्येकाचे विचार असतात, प्रत्येकाला त्याच्या आईबाबांविषयी वेगवेगळ्या भावना असतात, प्रत्येकाच्या भावना वेगवेगळ्या असतात. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की त्याने आपल्या आईवडिलांचं कष्टाचं चीज करावं, त्यांचं नाव मोठं करावं, कारण का त्यांनी खूप कष्ट केलेले असतात आपल्याला वाढवण्यासाठी. आपल्याला जे हवं त्यांनी कदाचित ते पाहिलेलं पण नसतं, त्याच्यामुळे ते आपल्याला त्यांनी जे नाही अनुभवले त्यांनी ते आपल्याला अर्पण केलेले, आपल्याला ते देव करतात, तर त्याचं आपण पालन केलं पाहिजे.
मंडळी बघा, आई वडिलांचे आपण ऋण फेडू शकत नाही, तर त्यांची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. आणि ह्या दीदीने जे कृतीतून करून दाखवले आहे, नक्कीच ही तुमच्या आमच्यासाठी प्रेरणादायी गोष्ट आहे.